रव्याचा मिल्क केक असतो ना, त्याच चवीच्या आज आपण रव्याच्या वड्या बनवलेल्या आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने. मिल्क केक बरेचदा चुकतो, पण ही वडी चुकायचा चान्सच नाही.
आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि थोडीशी हटके रेसिपी ट्राय करणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, पण नवीन ट्रिक वापरल्यामुळे हिला लुकसुद्धा नवीन आलाय आणि टेस्ट तर विचारूच नका. एकदा खाल्ल्यानंतर जिभेवरची रेंगाळत राहणारी चव तुम्हाला परत परत ही रेसिपी बनवायलाच भाग पाडणार आणि तुम्ही हे बनवणारच, कारण खूप स्वस्तात बनते, जबरदस्त बनते आणि एकदा बनवली की दोन महिने खराब होत नाही. तर चला, यासाठी आपण घेतलेलं इथे पाऊण वाटी तूप, त्याच्यामध्ये घातला एक वाटी रवा. रवा हा बारीक घ्यावा. अगर तुमच्याजवळ जर जाड रवा असेल तर तुम्ही एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि तो व्यवस्थित असा त्याची भुरड करा, पावडर करू नका. म्हणजे जो बारीक रव्याचा टेक्स्चर असतो ना, तसंच आपल्याला या वडीसाठी हवंय. आता इथे मंद गॅसवरती आपल्याला हा रवा सात आठ मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर आपल्याला बदलवायचा नाहीये, फक्त इथे आपल्याला रव्याचा कच्चेपणा निघून जावा आणि रवा छान असा भाजला गेला की तो मस्त फुलावा, यासाठी गॅसची फ्लेम मंद ठेवा आणि हा रवा छान असा भाजून घ्या. तर पाहू शकता, जसा जसा आपण रवा भाजतोय तसं तसं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. जे तूप आपण सुरुवातीला घातलं होतं, रवा घातल्यानंतर अगदी कोरडं मिश्रण वाटलं आणि आता बघा ओलसर वाटत आहे ना. गॅस इथे मी बंद केलाय आणि आता आपण याच्यामध्ये घालतोय एक वाटी भरून दुधाची पावडर. हो, या वडी बनवताना दुधाची पावडर जरूर जरूर वापरा. वडीमध्ये अगदी माव्याचा फ्लेवर येईल, टेक्स्चर येईल आणि चव तर विचारूच नका. तर दुधाची पावडर घालून गॅस बंदच आहे आणि तसंच आपण हे दोन्ही साहित्य एकत्र मिळून घेत आहे. दूध पावडर घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करा, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते, कारण रवा हा गरम आहे ना आणि गरम याच्यावरती दुधाची पावडर घातली की थोडंसं गुठळ्या होण्याची भीती असते. त्यामुळे व्यवस्थित असं मॅश करून छान दाना दाना मोकळा करून घ्या. म्हणजे दूध पावडरसुद्धा हलकी फुलकी भाजल्या जाते आणि छान ती रव्याला एकसंतपणा सुद्धा येतो. तर आता बघा, पाक तर करणार नाहीये, पण नुसतं साखर विरघडून घेणार आहे आणि त्याला फ्लेवरफुल बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथे दीड वाटी साखर घेतली, त्याला आपण पाऊण वाटी पाणी घातलं. आता ह्या आपण साखर विरघडून घेऊया त्याच्यामध्ये छान.
ही पद्धत वापरल्याने रव्याची वडी अजिबातही चुकणार नाही आणि ती अगदी सॉफ्ट होईल, संपेपर्यंत छान अशी सॉफ्ट खुसखुशीतच राहील, अगदीच लुलुपुलू राहणार नाही आणि अगदीच कडकही होणार नाही. माझं सांगायचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलं असेलच. बघू शकता साखर विरघडली आहे आणि आता आपण याच्यात एक चमचा इलायचीची पावडर घातली. इलायचीची पावडर घातल्यानंतर काही मिनिटासाठी आपण हे शिजवून घेतलं. आता गॅस बंद करूयात.
इथे आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त असं चिपचिप असं झालं की गॅस बंद करायचा. असं हे साखर पाण्यामध्ये विरघळून घेतली, त्याच्यामध्ये गरम पाण्यामध्ये जेव्हा आपण इलायचीची पावडर घालतो त्यामुळे इलायचीचा फ्लेवरसुद्धा छान असा उभारून येतो आणि हे साखरेचं पाणी संपूर्ण या मिश्रणाला मस्त एकजीव असं लागलं जातं.
या पद्धतीने तुम्ही एकदा ह्या रव्याच्या वड्या बनवून बघा, खायला एवढ्या रुचकर लागतात, चविष्ट आहे आणि गोडाच्या पदार्थामध्ये तुम्ही याला एकदा बनवून दोन महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. तर आता पाहू शकता आपण हे छान असं शिजवून घेत आहे. साखरेचं पाणी रव्यामध्ये घातल्यानंतर रवा हा छान फुलतो आणि संपूर्ण पाणी असं ऑब्झर्व करतं. तर पाहू शकता पाच मिनिटानंतर हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. जसं जसं आपण याला शिजवू तसं तसं हे घट्टसर होईल.
जवळजवळ सात ते आठ मिनिटं झाले असतील बघा मला सुरुवातीपासनं. आणि आता हे मिश्रण बघा छान असं फ्लफी झाल्यासारखं दिसतंय. तोवर आपण काय करूया, एक केक टिनला तुपाने ग्रीस करून ठेवूयात, म्हणजे हे जेव्हा सेट होय करायला आपल्याला लगेच सोपं जाईल. बटर पेपर असेल तर त्यामध्ये तुम्ही बटर पेपरसुद्धा घालून घेऊ शकता. एका प्लेटमध्ये मी थोडंसं सारण घालून बघितलं, हाताने अशी गोळी तयार केली तर ती बोटाला अशी चिपकली नाही पाहिजे आपल्याला, म्हणजे समजायचं वडी बनण्यासाठी तयार आहे. जर हाताला चिटकत असेल, चिकट वाटत असेल तर आणखी दोन तीन मिनिटासाठी शिजवून घ्या. आता शेवटी आपण एक चमचा तूप याच्यामध्ये घातलेला आहे. याने काय होईल, आपल्या वडीला अगदी सॉफ्टपणा येईल आणि तुपाचा फ्लेवरही येईल. शेवटी तूप घातल्याने वडीवरती ग्रीस येते, छान अशी शाईन येते आणि वडी छान अशी सॉफ्ट व्हायला मदत होते. नाहीतर कधी कधी रव्याची वडी आहे ती जर थोडीशी जरी जास्त शिजल्या गेली की मग ती कडक होते बघा. सुरुवातीला तर ती नरम वाटते, छान खायला सॉफ्टही असते, पण आपण ती दोन तीन तासानंतर किंवा दोन तीन दिवसानंतर जर बघितली तर ती खूप जास्त कडक होते. म्हणून शेवटी एक चमचा तूप घाला, त्यामुळे ती कडक होणार नाही. आणि बघू शकता सारण असं खूप जास्त असं फुलल्यासारखं वाटतंय आपल्याला, मस्त असं फ्लफी झालंय, पाहू शकता तुम्ही. आता या स्टेजला आता आपल्याला हे तुपाने ग्रीस केलेल्या केक टिनमध्ये काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे कढाईला सुद्धा सोडत आहे, पाहू शकता.
चला आता ज्या तुपाने आपण ग्रीस केलेला आहे त्या भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. इथे आपल्याला थोडीशी घाई करायला हवी, कारण हे सारण लगेच सेट होतं, मग व्यवस्थित वडी आपली पसरल्या जाणार नाही. तर म्हणून ह्यात आपण पटकन असं काढून घेऊयात आणि व्यवस्थित असं हलवून सेट करूयात. याला जास्त थापत बसायची गरज नाही आहे, कारण हे थापल्या जात नाही, असं हाताने सेट करून घ्या. बघा असं म्हणजे थपथपलं भांडं की हे व्यवस्थित असं सगळे इकडे पसरलं जातं. आता याला आपण दोन तासासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. दोन तासानंतर पाहतोय आपण मस्त इथे वडी छान अशी सेट व्हायला लागलेली आहे. आता इथे आपण कट लावून घेऊयात, कारण हे जर संपूर्ण कडक झाल्यानंतर जर तुम्ही याला कट लावले तर मग कट लागणार नाहीत. म्हणून ज्या आकारात तुम्हाला वड्या पाहिजेत तसे याला हा कट लावून घ्या. हलकेसे कट लावले तरी मग नंतर तुटतात बघा हे व्यवस्थित, पण जर काहीच नाही केलं तर मग तुम्हाला व्यवस्थित त्याचे पीसेस करता येणार नाही. पाहू शकता अडीच तास झाले असतील बघा लगभग. आणि आता आपली वडी इथे छान अशी सेट झालेली आहे मस्तच. वाव, आपण जे कट लावून घेतले होते तसेच बघा कसे मस्त तुटतायत आणि वडी छान अशी सॉफ्ट सुद्धा झालेली आहे. आता काहीतरी गार्निशिंग करूया. तर त्यावरती मी गुलाबाच्या पंखुड्या घातल्या आहेत. ऑप्शनल आहे, फोटो काढण्यासाठी थोडंसं काहीतरी वेगळं करावं लागतं. तरीसुद्धा तुम्ही एक लाईक करत नाही, प्लीज लाईक करा. बघू शकता वडी किती छान झालेली आहे आपली, मस्त सेट झाली आणि अगदी लगेच तुटते बघा, जिभेवर ठेवताच विरघळेल अशीच ही वडी आहे. अजिबातही कडक ही वडी शेवटपर्यंतही होणार नाही, संपेपर्यंत अशा सॉफ्ट आणि मुलायम ह्या वड्या राहतील. दोन महिने त्यापेक्षाही जास्त तुम्ही ह्या वड्या स्टोअर करू शकता, पण खायला एवढ्या छान रुचकर लागतात की लगेच संपतील. तर जरूर बनवा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल, माझं प्रस्तुतीकरण तुम्हाला आवडलं असेल तर याला लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.